नमस्कार नमस्कार मी अँगर मॅनेजमेंट करू अंशुमन विचारे काय मी कधी चिडचिड करत नाही मला कधी राग येत नाही आणि हा माझा रागावर ताबा मिळण्याची जी काही शक्ती आहे त्याचा वापर करून मी अँगर मॅनेजमेंटचे धडे देणार आहे बघे माझा पहिला पेशंट कोण येतोय तो <laughs> या ना या ना या ना थँक्यू आपली ओळख मी तुमच्या सगळ्यांचा लाडका दादूस कॉमेडी स्टार कॉमेडी किंग तोर समज तुमचे आजार नंतर सांगा तुमचं नाव सांगा ना ओके okay, okay. yes. ओके हा अरुण कदम यस मला तुमचा प्रॉब्लेम सांगा काय प्रॉब्लेम सांगतो एक मिनिट हा हा इकडे बसू बस काय झालं प्रॉब्लेम हा बघा युअर प्रॉब्लेम आहे हे एक काय हे दोन हाँ, हाँ. हे तीन शर्ट आहे हा आणि दोनच हँगर आहे मग मी काय करू अरे आज काय बसवायचं तुमचा काहीतरी गैरसमज होतो मी हँगर मॅनेजमेंट नाही अँगर मॅनेजमेंटचे धडे देतो अँगर मॅनेजमेंट आता ते काय असत बसा बसा बसा, बसा। म्हणजे काय तुम्हाला राग येत असेल तुमची चिडचिड होत असेल त्यावर नियंत्रण कसा मिळवायचं हे मी शिकवतो मग तेच बोलतोय ना शर्ट, दोन मध्ये नाही गेले तर मग जान चिडचिड होती र इंशा जाम होई तक्तन रे मी तू भी निका प्लीज निका तू भी निका तुमची लाइक ने तू निका आता सॉरी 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 मी एंगर ते मॅनेज करता ते दुसरा दुसरा एंगर मॅनेजमेंट हा हा ते जरा शिकवा ना मी जाम चिडचिड करता माने जाम राजे तो अच्छा जाला ते माझे मित्र बोले एक काम कर हां नंबर के आणि जा त्या चाकडे सावका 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 ओके okay, म्हणजे त्यांनी तुम्ही माझा नंबर दिला गुड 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 करेक्ट ठिकाणी आलेला नो प्रॉब्लेम आता बोलूया आपण मला सांगा तुमचं नाव काय अरुण कदम ओके कदम साहेब मला सांगा तुम्हाला राग काय येतो म्हणजे काही खास कारण आहे का, का? म्हणजे <laughs> कुठला माणूस आहे याच्या मी तुमचा प्रचंड चिडचिड होते त्या बघ तुम्हाला सांगतो हे मी कसा आहे माणूस माहित आहे मी कुणाच्या अध्यात्म नाही का नाही मी कुणाला त्रास देत नाही मी कुणाला वाईट बोलत नाही पण ही लोक आहेत ना येतात ना बरं झालं ये बुटक्या या बुट मारतात ना बलून जातात र रे काय सांगतात म्हणजे कसं करतात ए बुटक्या असं करतात हा ते करतात असं करतात बुटक्या खोलप हातच करतात के बुटक्या असं करतात रागाला रागाला तुम्हाला रागा लागेल रागा लागेल शब्बास म्हणजे आपलं हेच शिकायचंय म्हणजे शांत बसा ना बसा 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 म्हणजे हेच रागावर नियंत्रण कसं मिळवायचं हेच शिकायचंय की ओके okay. मी तुम्हाला दु, दु, सांगतो काय करायचं ते काय करायचं दोन मिट्टी शांत राहा दोन शांत राहा मी काय सांगतो ते थंड वा थंड वा शांत कुठे थंड थंड असं समजा की तुम्ही महाबळेश्वरला आहात अ जास्त कुडकुडू नका फार आज शिरू नका तिथेच गेट थांबा ओके रिलॅक्स त्याला शांत झाला ओके okay. आता आपण बोलूया डोळे बंद करा टपली नाही मारण डोळे बंद केले आता मोठा श्वास घ्या ओके काय केलं तुम्ही मोठा श्वास घेतला परत एकदा का आता हळूहळू तोंडाने श्वास सोडा हॅलो हॅलो क्या थँक्यू क्या बात थँक्यू मस्त आता डोळे बंद करा <laughs> हा आता जोरा काय केलं जोरात खटकर माजरी शांतवा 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 शांत शांतवा शांत

एक ते दहा मध्ये पस्तीस छत्तीस कुठून आले तुम्ही काय मी काय मी शांत शांत रान जरा म्हणता मी काय म्हणतो हे बघ आता एक असे उलट्याकडे मोजा बघून हात ऊन आपण ना दुसरी काहीतरी पद्धत घेऊया जेणेकरून तुमचा राग सगळा निघून जाईल त्यावर ताबा मिळवला जाईल आता मी सांगतोय सगळं इमॅजिन कर की तुम्ही शांत समुद्रावर वाळूत बसलेला आहात काय वाटतंय येस कदम कदम वाळूत कागदावर नाही आपण जरा दुसरं काहीतरी इमॅजिन करूया शांत वा शांत वा असं करूया आपण अजून थोडं खोल समुद्रात जाऊया मस्त तिकडे रंगी बिरंगी मासे डोळे बंद केले तर केले कसं वाटतंय छान भारी वाटत आजूबाजूला सगळं रंगीबिरंगी वातावरण आहे मस्त समुद्रात तुम्ही तरंगताय कस वाटतंय कदा छान भारी वाटतय मी असं समुद्रामध्ये तरंगोय समुद्रात तरंगतोय आजूबाजूला मासे तरंगतायत माझ्या बाजूला इकडं हाय हा कासं अरे वा ए बाय ए बाय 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 तर पण मला बोलतेय बाय बाय मग मी हालूच तिकडं लांब बघितलं यस तुम्हाला जलपरी दिसली ती जलपरी हा माझ्याकरी ती काय आली हो हो आली क्या फाथाय यस तुला मी काय दाखवतोय तू काय बघतोय चलपरी कसा कामधंद तुला अरे मी काय दाखवतोय तू टपली मारतोय तुम्ही नाही दाखवल नाही रिलॅक्स कंट्रोल कंट्रोल विचार कंट्रोल

रिलॅक्स तुम्ही रिलॅक्स ओके काम करा आपण तो जाऊ दे आपण काम करूया आपण काहीतरी वेगळा विचार करूया ओके जेणेकरून तुमचा राग कंट्रोलमध्ये अरे नाही टपली टपली विचार करू नका काही नाही असं मी सांगतोय ना तुम्हाला काय नाही नाही अंगार नाही रंगार चिल्लर सांगतोय कशाला बघ काय दाखवत काम करूया ते गेले एक काम करू ते सोडून द्या असा विचार करा की तुम्ही तुम्ही वेगळ्याच ग्रहावर गेला खूप लांबच्या ग्रहावर खूप लांब सगळं शांत आहे शांत आहे आजूबाजूला चांदणे वा मस्त लुक तारे आहे काय दिसतंय तुम्हाला म्हणून सांगतो असा मस्त आजूबाला सगळे असे ग्रह दिसत आहेत मला आणि चांदण्या दिसतायत तारे दिसत आहेत म्हणजे तिकडे थंड असं सगळं थंड वातावरण आहे करेक्ट अंधार पडलाय करेक

तुम्ही चिड शांत बस चिडत नाही ब्लड प्रेशर ब्लड प्रेशर नाही वाढलं शांत वा रिलॅक्स व्हा रिलॅक्स मी एकदम रिलॅक्स व्हा रिलॅक्स इकडे या इकडे बसा इकडे बसा इकडे तुम्ही कंट्रोल कंट्रोल हा कंट्रोल करा हा कंट्रोल करा काही करते बघायचं नाही हे बघा होठा श्वास घ्या आपण लहान कुठं नको जाऊया तुमच्याच ऑफिस मध्ये आहात तुम्ही दुपारची वेळ झालेली आहे एकही पेशंट तुमच्या ऑफिस मध्ये आता नाही आहे ना जस्ट तुम्ही आता वरण भात तुपाची अशी धार लोणच पापड मेरी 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 छान वाटत आणि हे नवीन पदार्थ काय म्हणाला तुम्ही कुशी मिस मिस मिर तुम्हाला आवडते तुम्ही जेवणाच तुम्हाला आवडलेलं आहे आणि आता तुमच्या टोळ्यावरती मी तुमच्या मागून आलो आणि हळूच टपली मारली टपली का मारली का मारदीस का? का आता का आता